नमस्कार.
तात्या, आपलं संपूर्ण नाव काय आहे?
लक्ष्मण गेनू शिंदे.
आणि कुठल्या गाव?
माचोतर.
आणि कुठलं कुठलं पीक आता तुम्ही लावलेलं आहे आता?
स्ट्रॉबेरी.
बरं, आता तुमच्या पिकांवर कुठला कुठला अं, किडीचा आट- अं, प्रादुर्भाव जास्त?
हिरवी आणि अशी बुरकट असते, कलरची असते ती कीड.
हां. आणि तुम्ही आतापर्यंत अं, म्हणजे औषधं कुठली कुठली मारताय किंवा काय करताय?
भरपूर प्रमाणात औषधं मारलेली आहेत, म्हणजे ती वेगवेगळ्या पद्धतीनं, तरी पण कीड काही आटोक्यात येत नाही.
बरं, ह्याच्या ह्याच्यापूर्वी तुम्ही फेरोमेन सापळ्याविषयी काय ऐकलेलं किंवा लावलेलं तुम्ही शेतामध्ये?
नव्हतं लावा.
बरं, आता मी अ, माझी स्वतःची ओळख करून देतोय. मी सागर सावंत. मी अ, श- म- आ- आम्ही श- श्रेयस ॲग्रो सोल्युशन ह्या अ, कंपनीकडून आलेलो आहे.
हां.
आम्ही संपूर्ण फेरोमेन ट्रॅप्स हे संपूर्ण आपण अ, उत्पादक आहोत. त्यामध्ये आपण तेरा प्रकारचे ल्युर्स बनवतो.
हां.
तर त्यामध्ये कसं आहे माहिती आहे का की फेरोमेन्स म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला माहीत असलं पाहिजे म्हणजे. <clears throat> तर फेरोमेन्स म्हणजे काय माहिती आहे का की एक असं अ, अ, हे जे ल्युर्स असतात ते, त्या ल्युरमध्ये का नाही मादीचा वास आपण ते इन्सर्ट केलेला असतो.
हां. हां.
त्यामुळं जो का- जे काय त्या स्पेसिसचे किंवा त्या आळीचे जे काही नर वगैरे असतात ना, ते तिथं येतात आणि नर आल्या आल्यानंतर संपूर्ण तिथं येऊन मरून जातात.
हं. हां.
त्यामुळे काय होतं की तुमची अ, ज्या शेतामध्ये जे जी काही कीड वगैरे कीड वगैरे असते ते आपोआप कमी होऊन जाते.
हां.
तर कशी क- कशी ती कीड क- कमी होते? तर ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का की जे अ, तुमचे जे नर नर वगैरे आल आलेले असते ते, तर ह्याच्यामध्ये त्या म, मादीच्या वासा वासामुळे तिथं आलेले असते ते.
हां. हां.
आणि ज्यावेळेस त्या मादीला नराची गरज भासत असते त्यावेळेस ते म- न- मादीला नर भेटत नसल्यामुळं ते तिथून अ, निघून जाते.
हां, निघून म्हणजे दुसऱ्या शेतात निघून जात.
त्यामुळे तुमच्या हा दुसऱ्या शेतामध्ये निघून जाते. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये जे अम, अ, हे असतात, म्हणजे नर मेल्यामुळे काय होतं की मा माद्यांना ज्यावेळेस ते, अ, जे अंडे असतात ती वा- ते पण वान जातात संपूर्ण.
हम्म. हां.
त्यामुळे काय होतं की तुमच्या शेतामधली संपूर्ण कीड वगैरे नाहीशी होते.
बरं, तर ते वापरण्याची आणि ते अं, सापळे लावण्याची पद्धत काय आहे तेवढी ते आम्हाला सांगा.
हे कसं आहे की ह्याला डेल्टा ट्रॅप्स म्हणतात.